लातूर जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. पतीच्या चारित्र्य संशयातून होणारा मानसिक व शारीरिक छळ एका नवविवाहितेच्या जीवावर बेतल्याची ही घटना आहे. पतीच्या मोबाईलमध्ये दुसऱ्या महिलेसोबतचे चॅटिंग सापडल्यानंतर झालेल्या वादानंतर विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना लातूरजवळील वरवंटी शिवारात घडली असून या प्रकरणी पती आणि सासऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लातूरजवळील वरवंटी शिवारात शुक्रवारी सायंकाळी एक दुर्दैवी घटना घडली. आरती रामेश्वर उरगुंडे, वय वर्ष पंचवीस, राहणार रायवाडी, सध्या गोकुळनगर, वरवंटी शिवार, लातूर असे मृत महिलेचे नाव आहे. मयत आरतीचा विवाह सात मे दोन हजार तेवीस रोजी रामेश्वर सिद्धेश्वर उरगुंडे यांच्याशी सर्व धार्मिक विधी रीतिरिवाजांनुसार करण्यात आला होता. मात्र लग्नानंतर काही काळाने पती रामेश्वर याने आरतीच्या चारित्र्यावर संशय घेण्यास सुरुवात केली. या संशयातून आरतीचा सातत्याने शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. कुठलीही गोष्ट मागितली तर माहेरून घेऊन ये असे टोमणे मारले जात होते. चारित्र्याच्या संशयावरून मारहाणही केली जात होती. शुक्रवारी आरतीला पतीच्या मोबाईलमध्ये दुसऱ्या महिलेसोबतचे चॅटिंग आढळून आले. याबाबत जाब विचारला असता तुला काय करायचे ते करून घे असे म्हणत रामेश्वर याने आरतीला मारहाण केली. भांडण वाढल्यानंतर आरतीचे वडील राजेंद्र दरेकर हे मुलीच्या घरी आले. दोघांनाही समजावून सांगितल्यानंतर ते परत गेले. मात्र थोड्याच वेळात आरतीने पुन्हा फोन करून मला मारहाण होत आहे असे वडिलांना सांगितले. तात्काळ राजेंद्र दरेकर हे पुन्हा मुलीच्या घरी गेले. त्यावेळी आरतीने स्वतःला घरात कोंडून घेतले होते. बाहेरून पती रामेश्वर हा कुऱ्हाडीने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करीत होता. दरवाजातील फटीतून आत पाहिले असता आरतीचे पाय हवेत लटकताना दिसले. दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता आरती पंख्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. या घटनेनंतर एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. मयत आरतीचा पती रामेश्वर सिद्धेश्वर उरगुंडे आणि सासरे सिद्धेश्वर रानबा उरगुंडे यांच्या विरोधात मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या कलमांनुसार गुन्हा नोंदविण्यात आला. पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
पतीच्या संशयाने आणि छळामुळे एका नवविवाहितेचा जीव गेला आहे. ही घटना समाजाकरिता गंभीर विचार करायला लावणारी आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.